नर्मदे हर. इथल्या दलदलीतून आपण बाहेर पडलो आता आणि आपल्याला उंचवटा लागलेला आहे आणि आपण आता जाऊयात. पाठीमागं बऱ्याच ठिकाणी वाकायला लागलं होतं आणि बॅगमध्ये मोबाईलच सापडत नव्हता. इथं आल्यानंतर म्हटलं आता बॅग म्हटलं आता मोबाईल पडला आणि पडला तर परत पाठीमागं तर जायचं नाही. काय करावं काय करावं काय करावं. 2 मिनटं शांत बसलो. परत एकदा बॅग बघितली, एका पुस्तकाच्या आतमध्ये जाऊन बसला होता. <laughs> किती मज्जा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या गावात पोहोचलेलो आहोत. बघा समोर गाव सुरुवात झालेली आहे. इथून पाठीमागून आल्यानंतर परत पुढं 2 रस्ते लागतात. ही कार चालली तो डावीकडं आहे, पण आपल्याला उजव्या रस्त्याला वळायचं आहे. रस्ता कळत नव्हता, पण इथे एक मैया आहेत, त्या मैयाने आपल्याला वाट दाखवली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडंसं पुढं डोकवलं असतं तर रस्ता कळाला असता. झाडांना इथं रिबीन वगैरे बांधलेले आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या विश्वनाथ खेड्यामध्ये सुद्धा आपल्याला नर्मदा मैयाचा तट लागतो. बघूयात आपण. या चौकात आल्यानंतर इथल्या ग्रामस्थांनी बोर्ड लिहिला आहे बघा, परिक्रमा मार्ग लखनगाव या ठिकाणी आणि विश्वनाथ खेड्यामध्ये आतमध्ये जायला या ठिकाणी. नर्मदे हर. क्या कर रहे हो? खेल रहे? आनंद है? नर्मदे हर.
बड़े
नर्मदे हर. स्कूल जाते हो क्या?
जाते हैं ना बाबा.
अच्छे से पढ़ाई करना. हाँ? विश्वनाथ खेडा गाव आहे हे. आपण इथून पाठीमागून आलो होतो. हे पूर्ण गाव पुनर्स्थापित गाव आहे, म्हणजे पुनर्वसन झालेलं आहे या गावाचं. कारण नर्मदा मैयावरती धरण बांधल्यानंतर धरणाच्या पाण्याचा जो फुगवटा आला होता, त्या फुगवटामुळे यांचं जे खरं गाव होतं ते गाव डूब क्षेत्रात गेलं, म्हणजे पाण्याखाली गेलं. त्याच्यामुळे यांना या ठिकाणी पुनर्वासित करण्यात आलेलं आहे आणि हे गाव तयार झालेलं आहे, विश्वनाथ खेडा पुनर्वसित गाव. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. गावातून बाहेर आल्यानंतर असा एक डांबरी रस्ता लागलेला आहे. पाठीमागं नर्मदा मैयाचा किनारा होता, पण आपण चुकून थोडंसं पुढं आलो. आता पाठीमागं तर जाता येत नाही. ठीक आहे, चला पुढं जाऊयात, कारण पाठीमागं जाणं आपल्याला अलाउड नाही आहे. काहीही जरी वस्तू विसरली आपली काहीही वस्तू जरी पाठीमागं विसरली तरी ती परत घेण्यासाठी आपण पाठीमागं जाऊ शकत नाही. 5-6 पावलं पाठीमागं जायचं तर जाऊ शकतो थोडं, पण चालत चालत 1 किलोमीटर आलोय आणि मग आपल्याला लक्षात आलं काहीतरी विसरलं आहे आपल्या पाठीमागं, तर परत आणायला जायचं नाही. जर तिथल्या रहिवाशांनी कोणाच्या तरी हस्ते ती वस्तू पाठवली तर आपल्याला भेटती. जसं की आमच्यातल्या एकाचा कमंडलू राहिला होता, तर तो कमंडलू त्या आश्रमवाल्यांनी एका गाडीवाल्याकडे पाठवला आणि ज्याचा रस्त्यात राहिला होता त्या प्रत्येकाला तो गाडीवाला विचारत येत होता आणि तो कमंडलू त्याला पोचला. असा नर्मदा मैयाचा आशीर्वाद असेल तर भेटते आपली वस्तू आपल्याला परत. त्याच्यामुळे आता आपल्याला पाठीमागं नर्मदा मैयाच्या किनारी जाता येणार नाही. नर्मदे हर. या ठिकाणी रामदेव बाबा मंदिर आहे. जुनं मंदिर हे नर्मदा मैयाच्या तटावर आहे, पण त्या ठिकाणी जाण्यासाठी पण भरपूर अडचणी आहेत. आता पाणीही खूप जास्त आहे, त्याच्यामुळे तिथं जाता येत नाही आणि आपण तिथं गेलो तर नर्मदा मैया थोडीफार ओलांडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तिथं न जाता आपण आता या मंदिरामध्ये दर्शन घेऊयात आणि पुढं नेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी मा नर्मदा परिक्रमावासी अन्नक्षेत्र एवं विश्रामस्थल आहे. इथं थांबायचं असेल तर आपण थांबू शकतो, पण आपण लखनगावकडं मार्गस्थ होणार आहोत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी काशी विश्वनाथ मंदिर आहे. एक मंदिर नर्मदा मैयाच्या किनारी सुद्धा आहे. ते खरं प्राचीन मंदिर आहे, पण आपल्याकडून ते मार्ग चुकल्यामुळं बघायचं राहिलं. गेट बंद आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम नमः शिवाय. या ठिकाणी परिक्रमावासींसाठी विश्राम करण्याची व्यवस्था आहे, आश्रमही आहे छोटासा. पण या ठिकाणी सकाळी आपल्याला चाय प्रसादी मिळते आणि संध्याकाळी जे विश्रामासाठी थांबतात या ठिकाणी त्यांच्यासाठी भोजन प्रसादी आणि आसन लावायची व्यवस्था आहे. दुपारची भोजन प्रसादी या ठिकाणी शक्यतो नसते, पण जर परिक्रमावासी जास्त आले आणि कुठली सोय नसेल तर या ठिकाणी त्यांची व्यवस्था केली जाते. आता आपल्याला या सरळ रस्त्याने लखनगावपर्यंत जायचंय. नर्मदे हर. साधारण 5 किलोमीटर लखनगाव या ठिकाणाहून आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. विश्वनाथ खेडाच्या त्या चौकातून आपण इथपर्यंत आलेलो आहे या डांबरी रस्त्याने. साधारण 1 ते 1.25 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी तिलगार या नावाचं गाव लागलेलं आहे. या तिलगार या गावामध्ये या ठिकाणी बघा, हा जो डांबरी रस्ता होता हा इकडं डाव्या बाजूला गेलेला आहे आणि नर्मदा परिक्रमा मार्ग असा एक बोर्ड लिहिलेला आहे आणि या गावातून आपल्याला या रस्त्याने सरळ जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढं आल्यानंतर परत एक डाव्या साईडला टर्न आहे बघा, हा झेंडा लावलेला आहे, इथून डाव्या साईडला परत टर्न आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. असं या गावातून आपल्याला आतमध्ये जायचंय. तिलगार या नावाचं हे गाव आहे. नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण आलेलो आहे आणि आता हा परत एक दुसरा छोटासा डांबरी लागलेला आहे, इथून आपल्याला सरळ जायचं. नर्मदे हर मैया. तर या गावागावातून आपल्याला लखनगावपर्यंत पोहोचायचंय. थोडासा कच्चा थोडासा पक्का असा रस्ता आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या तितकारिया खेडामध्ये मध्यभागी आल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा आश्रम आहे. या ठिकाणी जर तुम्ही विश्रांतीला थांबायचं म्हटलं तर थांबू शकता. भोजन प्रसादी, बालभोग, आसन लावायची व्यवस्था आहे. रात्री मुक्कामही करू शकता. सर्व सुविधा आहेत, पण जसे जसे मूर्ती या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने पुढची सोय केली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण जाऊयात पुढच्या पडावाकडे, लखनगावला. या तितकारिया खेडा गावातून पुढे आल्यानंतर आपल्याला इकडं सरळ न जाता आतमध्ये नर्मदा परिक्रमा मार्ग आहे लिहिलेला बोर्ड, त्या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे. असं छोटंसं खेडेगाव आहे हे. नर्मदे हर. शेती आणि पशुधन यांच्याद्वारे इथं रोजगार चालवला जातो आणि त्यातूनही सर्व गाव मिळून परिक्रमावासींच्या सेवेसाठी आश्रमामध्ये व्यवस्था करतात. या छोट्याशा खेड्यांमध्ये सर्व ठिकाणी परिक्रमावासियांची जी सेवा केली जाते, कोणताही मोठा आश्रम नाहीये, पण या गावागावामध्ये जे काही छोटे छोटे आश्रम आहेत ते सर्व आश्रम या गावातील लोकांच्या मार्फत चालवले जातात. सर्वजण वर्गणी काढून परिक्रमावासियांची सेवा करतात आणि त्यांना ज्या काही भोजन प्रसादी, चाय प्रसादी इत्यादींची व्यवस्था लागते तेवढी देण्याचा ते प्रयत्न करतात. अशा प्रकारे स्वतःच्या उत्पन्नातून थोडाफार हातभार हे परिक्रमावासियांची सेवा करण्यासाठी लावतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. गाव संपल्यानंतर थोडंसं पुढं आलोय. एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला रस्ता जातोय. इथं बोर्ड लागलेला आहे, मा नर्मदा परिक्रमा मार्ग सरळ. मग आपल्याला या सरळच्या रस्त्याने जायचं. नर्मदे हर. थोडं पुढं पुढं चालत आल्यानंतर या ठिकाणी केळीची बाग लागलेली आहे आणि केळीच्या बागेशेजारी ही गाडी उभी आहे, याचा अर्थ केळीची कटिंग चालू आहे असं दिसतंय. अशा प्रकारे केळीची कटिंग चालू आहे या ठिकाणी. बघा, घड उतरवल्यानंतर घड कापून याच्यामध्ये टाकला जातो. ये पानी कौन सा है?
ये फिटकरी का है.
फिटकरी का मतलब पकने के लिए केला?
नहीं, सफाई करने के लिए.
फिर साफ सफाई करने के लिए का पानी है क्या? तो इसमें साफ करके फिर यहाँ पे कैरेट में डालते हैं. और इसमें केला कम क्यों किया? केला निकालते क्या इसमें से?
नहीं, वो दूसरा है, वो सिस्टम अलग है.
साइज अलग है क्या?
हाँ भाई.
तर या ठिकाणी सॉर्टिंग होतं आहे. इथून वॉशिंग केल्यानंतर, धुतल्यानंतर या ठिकाणी सॉर्टिंग होतं आहे. लहान मोठे केळे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले जातात आणि ते या ठिकाणी कॅरेटमध्ये भरतात. या ठिकाणी बघा सगळी केळी वाहून आणलेली आहे. मैया बघा दोन दोन घड घेऊन येतात एका खांद्यावरती. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालता चालता कधी फसवे रस्ते येतात, त्याचा हा सरळ रस्ता चाललेला आहे आणि हा या साईडला एक शेतातून रस्ता गेलेला आहे. असाच कधी कधी सेम या साईडचाच रस्ता उजव्या किंवा डाव्या बाजूने जातो. तर काळजीपूर्वक बघायचं आहे तो रस्ता शेतापर्यंत चालला आहे का पुढं चालला आहे, कसा चालला आहे, पुढं काही खुणां दिसतात का किंवा काही परिक्रमावासी आहेत का, या सगळ्या गोष्टींची चौकशी करायची आणि आपण आपल्या मार्गाने निघायचं आहे. आता पुढं परिक्रमावासी दिसता येते, त्याच्यामुळे हा आपला सरळ सरळ रस्ता आहे, कारण कधी कधी असा बारीक रस्तासुद्धा परिक्रमा मार्ग म्हणून लिहिलेला असतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे जे तात्करिया खेडा असं काहीतरी जे गाव लागलं होतं त्या गावातून आपण आल्यानंतर या ठिकाणी एक नाला लागलेला आहे आपल्याला. कोणती नदी नाही आहे, गावकऱ्यांना विचारलं ही नदी नाही, हा ओढा आहे. या ओढ्याच्या पलीकडं लखनगाव चालू झालेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. लखनगावपासून साधारण 1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी हा लखनगाव फाटा लागलेला आहे आणि लखनगाव फाट्यावरतीच उजव्या बाजूला कैलास आश्रम आहे. या लखनगाव फाट्यावरील कैलास आश्रमामध्ये आज आपण दुपारच्या विश्रांतीसाठी आणि भोजन प्रसादीसाठी थांबणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे कैलास आश्रम आहे, प्रशस्त असा आश्रम आहे. या ठिकाणी भोजन व्यवस्था तयार केली जाते. आसन लावण्यासाठी या ठिकाणी जागा आहे. या ठिकाणी आश्रम लावण्यासाठी जागा आहे आणि भोजन प्रसाद या ठिकाणी चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. लखनगाव फाट्यावरील कैलास आश्रमात आपण दुपारची विश्रांती आणि भोजन प्रसादी घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर या इंदोर बडवानी हायवेनीच आपल्याला साधारण 5 किलोमीटर जायचं आहे. मैयाचं नामस्मरण करत करत आपण जाऊयात आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कैलास आश्रमापासून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर पुढे हायवेनी चालत आल्यानंतर या ठिकाणी मा नर्मदा परिक्रमा वासियों के लिए ठहरने की व्यवस्था असा एक बोर्ड लागलेला आहे. हे गाव आहे सेमलदा डेम. इथं श्री बालाजी आश्रम नावाने ही व्यवस्था केली जाते. आणि पुढं हा ब्रिज दिसतो आपल्याला, तो ब्रिज डेब नदीवरती असलेला ब्रिज आहे, तो पूल आहे. आणि ही डेब नदी आपल्याला पुढं नर्मदा मैयाला संगमासाठी आपल्याला तिथं जायचंच आहे, नलगावा ना.
कौन सा गाव है?
ढेप नदी.
नहीं, कहाँ पे मिलेगी ये?
ये नलवा है. नलवा.
ही डेब जी नदी आहे ही नर्मदा मैयाला नलवाया या गावामध्ये जाऊन मिळते. त्या ठिकाणी संगम आहे, आपण तिथं जाणारच आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर असा डेब मैयाचा प्रवाह जो की नर्मदा मैयाला जाऊन पुढे भेटणारच आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे लखनगाव फाट्यापासून चालत चालत आपण 5 किलोमीटर आलेलो आहोत. आणि या ठिकाणी बघा, हे तलवाडा गाव लागलेलं आहे आपल्याला. संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आपण या तलवाडा गावात पोहोचलेलो आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आतापर्यंतच्या 8 दिवसाच्या प्रवासामध्ये हे इंदोर हायवेवरती लागलेलं आतापर्यंतचं सगळ्यात मोठं गाव आहे. या गावाचं नाव तलवाडा डॅम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तलवाडा गाव क्रॉस करून आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड आहे बघा, मा नर्मदा परिक्रमा वासियों के लिए अन्न क्षेत्र एवं विश्राम स्थल. बघा, असं समोर हे आश्रम आहे. या ठिकाणी असलेली जागा संपूर्ण फुल झालेल्या आहेत. तर या आश्रमाच्या शेजारीच, नर्मदे हर, नर्मदे हर. या आश्रमाच्या शेजारी आपली या ठिकाणी या गावकऱ्यांनी व्यवस्था केलेली आहे. तलवाडा गाव आहे. या तलवाडा गावामध्ये आजच्या 8व्या दिवसाचा विश्राम आपण करणार आहोत. येथे आसन लावून साधना करून आजच्या संध्याकाळची भोजन प्रसादी घेऊन आपण उद्या पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आतापर्यंतच्या 8 दिवसाच्या प्रवासामध्ये हे इंदोर हायवेवरती लागलेलं आतापर्यंतचं सगळ्यात मोठं गाव आहे. या गावाचं नाव तलवाडा डॅम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तलवाडा गाव क्रॉस करून आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड आहे बघा, मा नर्मदा परिक्रमा वासियों के लिए अन्न क्षेत्र एवं विश्राम स्थल. बघा, असं समोर हे आश्रम आहे. या ठिकाणी असलेली जागा संपूर्ण फुल झालेल्या आहेत. तर या आश्रमाच्या शेजारीच, नर्मदे हर, नर्मदे हर. या आश्रमाच्या शेजारी आपली या ठिकाणी या गावकऱ्यांनी व्यवस्था केलेली आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या आठव्या दिवसाचा विश्राम आपण याच गावात करणार आहोत. तलवाडा गाव आहे. या तलवाडा गावामध्ये आजच्या आठव्या दिवसाचा विश्राम आपण करणार आहोत. येथे आसन लावून साधना करून आजच्या संध्याकाळची भोजन प्रसादी घेऊन आपण उद्या पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या गावामध्ये आश्रम फुल झाल्यामुळं या मोकळ्या जागेमध्ये व्यवस्था केली होती, पण या ठिकाणी थंडी खूप जास्त आहे. त्याच्यामुळं ग्रामस्थांनी या ठिकाणची एक धर्मशाळा उघडी करून त्या ठिकाणी सर्वांची झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. ग्रामस्थांचे मनापासून आभार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.